हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आम्ही गावाला गेलो होतो अं, सडक अर्जुनीला. आता आम्ही तिकडून परत आलेलो आहो आणि परत आल्यामुळे आम्हाला रस्त्यामध्ये बाजार दिसला, धारगाव बाजार. तर अं, धारगावमध्ये आम्ही आता नाश्ता करू आणि हायवेवरच आहे हा धारगाव. आणि बघा कसे अं, अं, हा हायवे आहे, सिक्स नंबरचा हायवे आहे. आणि आता आम्ही इथे उतरलो नाश्ता करायसाठी. गरम गरम भजी पाहूया, चला. आणि तुम्ही पण आमच्यासोबत या. हे बघा भजी, जिलेबी. काय घेता सांगा.
आलू भजी द्या बरं.
तुमच्यासाठी. मी आलू भजी, आलू भजी नाही खात. पकोडे आहे का? द्या बरं पकोडे. चटणी आहे का त्याच्यासोबत? हा नाही, एक वडा द्या आणि एक समोसा द्या. या नाश्ता करायला, वडा समोसा खायला. भूक लागली आहे जोराची. वेळ व्हायची आहे बाजाराची, फक्त दुकान लागले आहे. या नाश्ता करायला. हम्म. पाणी पण आहे. पुन्हा भेटू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. बाय, नमस्कार.